इतिहास लेखन, साहित्य, नाटक, कथा, कादंबऱ्या, काव्य आणि चित्रपटाच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या पद्धतीनं, वेगवेगळ्या मार्गानं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, आई जिजाऊ यांचं चारित्र्य हनन करणारी, त्यांचा अवमान करणारी नीच प्रवृत्तीची जी मंडळी आहेत ती पूर्वापार आपलं अस्तित्व या देशात आणि राज्यामध्ये टिकून आहे. आणि दोन हजार चौदा साली जो देश नव्यानं स्वतंत्र झाला त्या बलशाली भारत देशामध्ये या छत्रपती शिवाजी महाराजांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या, आई जिजाऊंच्या चारित्र्य हननांच्या घटनामध्ये खूप वाढ होताना दिसून येते आहे. हे जे धाडस आहे, हे जे बळ आहे, हे शक्ती आहे या लोकांमध्ये नेमकी येते कुठून? नुकताच किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्त एक मोठा राजकीय कार्यक्रम पार पडला आणि या राजकीय कार्यक्रमामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मनात एक खंत दाटून आली आणि ती खंत अशी होती की छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या मंडळींना खरं तर रायगडावरच्या टकमक टोकावरून ढकलून दिलं पाहिजे, परंतु ते आता लोकशाही व्यवस्थेमध्ये आपण आहोत म्हणून आपल्याला ते करता येत नाही अशी त्यांनी खंत व्यक्त केली. परंतु ती खंत व्यक्त करत असताना हे भाषणामध्ये जे रायगडावर बोलले ते देवेंद्र फडणवीस यावर मार्ग काही काढताना दिसले नाही. मार्ग सांगितले उदयनराजे भोसले यांनी जे मार्ग दिले होते ते मार्ग अतिशय सुंदर आणि समर्पक आहेत, पण ते मार्ग त्यांनी स्वीकारले नाही आहेत. त्यातला पहिला मार्ग म्हणजे एक शासनमान्य समिती, शासनमान्य इतिहास असा असावा की त्याच्या पलीकडं कुणी कुणाला बोलता येऊ नये. म्हणजे एक इतिहासाची मंडळी एकत्रित जाग्या यावं, त्यांनी त्यांच्या समितीने ठरवावं हा इतिहास आहे. मग असा शासनमान्य इतिहास शासनानं प्रकाशित करावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा कोणी अवमान केला यावरही तर एक कायदा असा असावा की तो दखलपात्र असावा, अजामीनपात्र असावा आणि त्याला किमान दहा वर्षाची शिक्षा असावी. या गोष्टीवर ब्र न काढणारे देवेंद्र फडणवीस ते म्हणजे अगदी भाषणामध्ये वाघ ते शब्द वापरला, त्याचं कारण की त्यांनी पर्याय सांग जे आहेत ते स्वीकारत नाहीत, नवा मार्ग सांगत नाहीत की यापुढे या घटना घडू नयेत यासाठी आपण काय करणार.
तर मग ही मंडळी नेमकी कोण असतात आणि हे देवेंद्र फडणवीस नेमके यावर उपाय का काढत नसावे? शंका घ्यायला वाव आहे ना हो. जसे सर्व मुसलमान अतिरेकी नसतात, पण प्रत्येक सापडणारा मुसल अतिरेकी हा मुसलमान असतो, असं वारंवार आपल्या कानावर पडतं ना या स्वतंत्र भारत देशामध्ये. मग अगदी तसंच आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारा विशिष्ट वर्णाचाच का असतो किंवा तो कोण असतो? म्हणजे आता ज्या घटना वारंवार वाढलेल्या आहेत त्या घटनांचा जर आलेख बघितला आपण तर आता एकानंतर एक घटना पाहूया आपण की त्या कोण आहेत, ही मंडळी कोण आहेत, नेमकी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारी मंडळी कोण आहे आणि ती कोणत्या बिळात राहतात हे आपल्याला माहिती असावं म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. पहिला त्यामध्ये बघा, आता प्रदीप पुरोहित ओडिसाचे खासदार आहेत, ते म्हणतात की पूर्वजन्मी हे नरेंद्र मोदी हे शिवरायच होते. एवढा भविष्य सांगणारा, पूर्व जात म्हणजे आयुष्याचं ज्ञान असलेला एवढा मोठा खासदार जो बोलतोय की पूर्वजन्मी हे मोदी, पंतप्रधान मोदी हे छत्रपती शिवाजी महाराज होते, यावर हा छत्रपतींचा अवमान आहे का? आणि नसेल तर तो कसा? एका ते काय असतील ती छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना तुम्ही या पृथ्वी तलावर कुणाशीच करू नका हो, काही गरज नाही. आणि ती करण्याचा मोह तुम्हाला का होतोय? कारण तुमच्याकडे तसं नाही का काही महापुरुष जर असतील तुमच्या काढा, कुणी कुठून कसे काढायचे ते काढा ना, पण त्याबरोबर तुलना करताय याचा अर्थ तुम्ही तो अवमान आहे तो करताय. दुसरे जय भगवान गोयल हे भाजपाचे नेता आहे. या क्षुद्र मनोवृत्तीच्या माणसानं एक पुस्तक लिहिलं, चाटुगिरिता काय असते, चपला चाटणं, लोकांचे तळवे चाटणं काय म्हणतात, म्हणजे भाटगिरी कशाला म्हणतात, याचं उत्तम उदाहरण म्हणजे जय भगवान गोयल आहे. आणि हा जय भगवान गोयलनी आज के शिवाजी नरेंद्र मोदी म्हणजे हा कोणत्या बिळात राहतो, कोणत्या गुहेत राहतो? सुधांशू त्रिवेदी भाजपचा प्रवक्ता आहे, काय म्हणतो? अरे सावरकरांच्या संदर्भात राहुल गांधी काही बोलले तर तुम्ही त्यांना काय उत्तर द्यायचं द्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी पाच वेळा औरंगजेबाला पत्र लिहिले आणि माफी मागितली. ही घाणेरडी नीच मनोवृत्ती जी मानसिक वृत्ती आहे ती वृत्तीचा व्यक्ती कुठे आहे, त्यांनी तो अपमान केला का?
भगतसिंह कोश्यारी कोण आहे? कुणी नियुक्त केला? संविधानिक पदावर तो राज्यपाल पदी होता. समर्थ के शिवा शिवाजी को कोण पूछते, छत्रपती शिवाजी महाराजांना कोण विचारतो म्हणणारा, हे मागच्या पिढीचे आदर्श होते म्हणणारा सडक्या मेंदूचा व्यक्ती नेमका कोणत्या कळपातला होता? कोण आहेत ही लोक नेमकी? यामध्ये आता तो कोरटकर कोण आहे, राहुल सोलापूरकर यांचा कडेलोट होईल. हे संभाजी भिडे काय बोलतात? छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व धर्म समभाव नव्हते. अरे इतके काय डोक्यामध्ये मेंदू का गटार आहे नेमकं? काय चाललंय काय, कशामुळे? जर छत्रपती शिवाजी महाराज सर्व धर्म समभाव नव्हते म्हणून छत्रपती शिवाजी महाराजाचा अपमान करणाऱ्या त्या संभाजी भिडेंच्या बद्दल कडेलोट द्या सोडून. आता आपण बघा, प्रदीप पुरोहित, जय भगवान गोयल, सुधांशू त्रिवेदी, राहुल सोलापूरकर, कोरटकर, संभाजी भिडे आणि तो नीच श्रीपाद छिंदम तो राहिला होता का? हा तो ही आणि ही जी मंडळी आहेत ही मंडळी नेमकी कोणत्या बिळात राहतात आणि यांच्या संदर्भात अगदी संभाजी भिडे तुम्ही मूर्ख आहात, तुम्हाला अक्कल नाही असं देवेंद्र फडणवीसांनी बोलून दाखवावं, कडेलोट दूरची गोष्ट. सुधांशू त्रिवेदीला अक्कल नाही, त्यांनी मूर्खपणाचं बेतालपणाचं वक्तव्य केलंय, कडेलोट राहू द्या बाजूला. देवेंद्रजी एवढंच विधान करून बघा. जय भगवान गोयल हा नीच माणूस आहे, त्याला काहीच गरज नव्हती असली चाटुगिरिता करण्याची. म्हणा एकदा, कडेलोट दूरची गोष्ट आहे, नका करू कडेलोट, आणि कडेलोट तुम्ही करणार नाही आहात. परंतु या सगळ्या नीच वृत्तीचा नाव घेऊन तुम्ही निषेध केलाय असं ऐकिवात येत नाही बघा. भगतसिंह कोश्यारी हा घाणेरड्या मनुवादी वृत्तीचा, मागासलेल्या मानसिकतेचा होता म्हणून दाखवा. कडेलोट ही फार लांबची गोष्ट आहे, त्यांना एवढी मोठी शिक्षा नका देऊ. पण फक्त एवढंच बघा मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारी ही मंडळी एकाच बिळातली, एकाच उसरीवरची आहेत, एकाच विचारधारेची आहेत. मग ही जी मंडळी आहेत यांचा कडेलोट करण्यात करता येत नाही लोकशाही व्यवस्थेमुळे, याची खंत बाळगणारे. मग त्यांनी जर यांना खरंच छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल जर देवेंद्र फडणवीसांच्या मनात आदर असेल तर उदयनराजे भोसले म्हणतात तेवढ्या दोनच गोष्टी स्वीकारा. एक म्हणजे शासनमान्य इतिहास आणि दुसरं म्हणजे कठोर असा विधिमंडळात कायदा पास करा.
आणि मग बघा, अरे पहिल्याच क्षणाला नव्वद टक्के कबाड होऊन जाईल इतिहासाचा. अगदी हेतुपूर्वक लिहिलेला इतिहास नव्वद टक्के रद्दीमध्ये जाईल आणि तो कुणाचा जाईल हे सांगायची गरज नाही. आणि जर असा कठोर कायदा झाला की अवमान करता कामा नये, तर सर्वात जास्त पहिल्यांदा तुरुंगात जाणारी मंडळी कोण असतील? मग देवेंद्र फडणवीसजी हे भाषणातले वाघ जे म्हणालो त्याचं कारण आहे, कारण हे केवळ बोलतायत, कृती शून्य असणार आहे. कारण हे स्वतंत्र नव्या भारतातले, नव्या स्वातंत्र्यामधली जी बळ दिलेली मंडळी आहे त्यांचा आवर त्यांना घालणं हे सरकार कदापि करू शकत नाही. आणि दोन नंदी बैल शेजारी केवळ माना डोलवत राहतील आणि देवेंद्र फडणवीसजी जनतेला मूर्ख काढत राहतील, मूर्खात काढतील. कारण ते जे म्हणतात ना कडेलोट, कडेलोट सोडा, फक्त निंदा प्रस्ताव मांडा आणि सगळ्यांचं नाव घेऊन स्वतंत्र निंदा करा. खरंच आपण शिवप्रेमी आहात का मनात तुमच्या अगदी वेगळं आहे हे कळून येईल. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.